Ajit Pawar मित्रमंडळ काय बच्चा आहे, बच्च्याच्या बद्दल जास्त बोलायचं नसतं. त्याच्या प्रश्नाला मी उत्तरं द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही. माझे कार्यकर्ते प्रवक्ते देतील उत्तर. हो का, हे जे काही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मागे माझ्या पण 22 ठिकाणी कारवाई झालेली आपल्याला आठवत आहे का? शेवटी जर चौकशी करण्याचा अधिकार स्वायत्तता देऊन ज्या संस्थांना असतो, संस्था संस्थांचं काम करत असतात. जर तथ्य असेल तर बाहेर येतं, तथ्य नसेल तर चौकशी होऊन जाते. आजच नाही, तुम्ही काय करता असं अनेक चौकशा करणाऱ्या राज्य पातळीवरच्या संस्था, केंद्र पातळीवरच्या संस्था आपापलं काम करत असतात. पण मीडिया ठराविक गोष्टी घडल्या तर त्याला प्रसिद्धी देतं. अशा गेल्या वर्षभरात तर खूप जणांच्या चौकशा चाललेल्या आहेत.
वय कमी आहे असं सांगण्यात येतं. आम्ही बच्चे आहोत, आम्ही लहान आहोत. आता आमचं वय 38 झालेलं आहे. या वयामध्ये आदरणीय पवार साहेब या देशाचे सर्वात यंग असे मुख्यमंत्री झाले होते.
हां, घे ना, घे ना. आता जसं आहे तसं दिसतंय तसं उचल. मशीन चालू कर सर.
आणि जेव्हा पवार साहेबांबद्दल बोललं जातं तेव्हा असं सांगण्यात येतं की पवार साहेबांचं वय जास्त आहे. तर मला असं वाटतं की या सर्व नेत्यांचं जे वय आहे, कोणाचं 65 आहे, कोणाचं तरी 70 आहे, कोणाचं तरी 63 आहे, हे जसं जसं वाढेल तसं यांचं मत येईल, यांचंच वय योग्य आणि बाकी मुला मुलींचं आणि सर्व नेत्यांचं वय अयोग्य असं कुठंतरी यांचं मत असावं.
हा जोरदार सचिन.
त्यामुळे सगळ्याच गोष्टी, सगळीच पदं, सगळ्याच मोठ्या मोठ्या ज्या काही पदं असतील हे यांनाच मिळाले पाहिजे या हेतूतून कदाचित यांचं वय योग्य आणि बाकीचं अयोग्य.
नाही रोहित दादा, त्यांना अजितदादांना Sharad पवारांच्या जास्त वयाबद्दल आक्षेप आहे, तसंच तुमच्या कमी वयाबद्दल पण आक्षेप आहे.
तेच मी म्हणतोय ना, या नेत्यांचं ज्यांनी सत्तेसाठी, स्वहितासाठी ते विचार सोडून दुसऱ्या पक्षाबरोबर गेलेले आहेत, ते स्वतःसाठी गेलेले आहेत. त्यामुळे तिथं जाताना जे वय लागतं ते वय त्यांच्याकडे आहे, सत्तेत जाण्यासाठी जे वय लागतं ते त्यांच्याकडे आहे, एखादं मंत्रिपद घेण्याचं जे वय लागतं ते त्यांच्याकडे आहे. आणि यांचं वय जसं वाढेल तसं तसं त्यांच्यासाठी ते वय योग्य योग्य होत जाईल असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. त्यामुळे हे कसं आहे की सोयीचं Rajkaran आहे, सोयीचं भाषणं आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर हे जे सर्व नेते आहेत गेल्या काही महिन्यांमध्ये, म्हणजे सुरुवातीपासून जेव्हा आदरणीय पवार साहेबांना सोडलं, विचाराला सोडलं ना आत्तापर्यंत नेहमी नेहमी त्यांचा वेळ कशामध्ये जातो, आम्ही निर्णय घेतलेला कसा योग्य आहे त्यांना हे माहिती आहे. कार्यकर्त्यालाही पटेना आणि लोकांनाही पटेना त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. जे काही सर्वे आता बघितलेले गेलेले आहेत ते कुठेही हे लोक समजा Uddhav Thackeray साहेबांचा गट सोडून गेलेले, नाही तर आदरणीय पवार साहेबांना सोडून गेलेले, त्यांना कुठेही जनमत मिळताना दिसत नाही.
काल जो निकाल लागलेला आहे, तर त्याबद्दल काय वाटतं?
कालच्या निकालानंतर बऱ्यापैकी राष्ट्र म्हणजे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.